नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजपासून म्हणजेच पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. आपल्या हिंदू धर्मात निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे खूप जास्त असे महत्त्व आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून याची ओळख आहे. आषाढी अमावस्येला आपण दिव्यांची आरस केल्यानंतर सर्व व्रतवैकल्यांना सुरुवात होते. त्यानंतर निसर्गातील वातावरणही बदलते आणि ऊन पावसाचा हा खेळ सुरूच होतो. श्रावण महिना हा उत्सवांचा महिना म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि म्हणूनच याला सणांचा राजा श्रावण असं सुद्धा म्हटलं जातं. परंतु बऱ्याच वेळा आपल्याला असा प्रश्न सुद्धा पडतो की का या महिन्याला, श्रावण महिन्याला एवढं महत्त्व का आहे आणि आपण हा का साजरा करतो, यामागे काय कथा आहे. तर तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की श्रावण महिन्याचे एवढे महत्त्व का आहे आणि त्याचप्रमाणे आपण हा साजरा का करतो आणि श्रावण सोमवारची व्रतकथा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवर असेच आध्यात्मिक माहिती असलेले आपल्या संस्कृती परंपरेशी जोडलेले व्हिडिओ नेहमी आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. श्रावण महिना हा भगवान शंकरांना खूप प्रिय आहे आणि या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतांमुळे वातावरण पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्तता मिळते असा समज आहे आणि त्यामुळेच या काळात महादेवांची पूजा ही फलदायी ठरते. या महिन्यात महादेवांची मनोभावाने केलेली पूजा ही फलदायी ठरते आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. तसंच श्रावणात येणाऱ्या वेगवेगळ्या सणांमुळे आपापसातील संबंधसुद्धा दृढ होतात आणि सर्व सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोष चे वातावरण जे आहे या महिन्यात निर्माण होते आणि म्हणूनच या महिन्याचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. याशिवाय आपल्या पुराणात सांगण्यात आले आहे की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रतवैकल्य केली आणि उपवास केले आणि त्यांच्या उपवासाने, व्रतवैकल्याने आणि साधनेने भगवान शंकर यांना त्यांनी प्रसन्न करून घेतले आणि त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर हे प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी त्यांनी विवाह केला होता आणि त्यामुळे या धार्मिक दृष्टीने सुद्धा श्रावण महिन्याचे खूप जास्त असे महत्त्व आहे. आणि हा सण आपण का साजरा करतो तर श्रद्धेनुसार मान मानलं जातं की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात भगवान शंकर हे आपल्या सासरी जात अस असत आणि त्यावेळी भक्तांना त्यांची खूप कृपा जी आहे ती प्राप्त करायची संधी मिळायची आणि त्यामुळे याच काळात शिवशंकर पृथ्वीवर येतात असाही समज आहे. आणि म्हणूनच शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण श्रावण महिना हा नेहमी साजरा करतो. की चला तर मग श्रावण सोमवारच्या निमित्ताने आपण आज श्रावण सोमवारची व्रतकथा जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार राहत होता, मात्र त्याला संतान नव्हते. मूल बाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतानासाठी तो दर सोमवारी व्रत व पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या की हा सावकार तुमचा मोठा भक्त आहे, तो तुमची पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो, त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले की हे जग कर्माचे आहे, त्यामुळे ज्याचे जसे कर्म आहे तसे त्याला फळ मिळेल. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवांना त्यांचे म्हणणं ऐकावं लागलं. त्यानुसार महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसेल तरी मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त बारा वर्ष जगेल. माता पार्वती आणि महादेवांचे हे संभाषण सावकार ऐकत होता, त्यामुळे त्याला ना आनंद झाला ना दुःख आणि त्याने पूर्वीप्रमाणे व्रत आणि महादेवांची पूजा करण्यास सुरुवात केली आणि ती सुरूच ठेवली. काही महिन्यांनी सावकाराच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकारांच्या घरात आनंद होता, पण सावकार चिंतित होता. मुलगा अकरा वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीला शिक्षणासाठी पाठवले. सावकाराने मुलाच्या मामालाही सोबत पाठवले. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते की तो वाटेत जिथे जाईल तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे.
त्यानंतर मामा आणि भाचा काशीत निघाले आणि वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेत एका राज्यातील राजधानीत ते दोघं पोहोचले. तिथे राजाच्या मुलीचे लग्न होते, पण त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेल्या राजाच्या मुलाला एकच डोळा होता. वराला पाहून मुलगी लग्नाला नकार देईल अशी भीती राजपुत्राच्या वडिलांना होती. तेव्हा राजपुत्राच्या वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्याने विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्या मुलासोबत राजकुमारीचा विवाह हा पार पाडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांग सांगितला. तुझे माझ्याशी लग्न झाले आहे, तुला ज्या राजकुमाराबरोबर पाठवले जाणार आहे तो एका डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणासाठी जात आहे. सत्य जाणून मुलीने लग्नाच्या वरातीसोबत जाण्यास नकार दिला. काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास करण्यास सुरुवात केली. सावकाराचा मुलगा हा बारा वर्षांचा झाला तेव्हा त्याने आपल्या मामाला सांगितले की त्याला बरे वाटत नाही. नंतर तो आत जाऊन झोपला. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले. हे कळल्यानंतर मुलाचा मामा जोरजोराने रडू लागला. योगायोगाने त्या क्षणी महादेव आणि पार्वती तेथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वती मातेचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला पुन्हा जिवंत केले पाहिजे, अन्यथा त्याचे आई वडील दुःखाने मरतील असे माता पार्वती महादेवांना म्हणाल्या. माता पार्वतीच्या विनंतीनुसार महादेवांनी त्या मुलाला जीवन दिले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकारांचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले. त्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला. त्याच मार्गाने ते परतले. त्या राजाच्या राजाने मुलाला ओळखले आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा परत आला नाही तर आपण प्राणाची आहुती देऊ.
मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाल्याचे लक्षात घेता त्याने महादेवांचे आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप जास्त महत्त्व आहे. जो कोणी सोमवारचे व्रत करतो, देवाची पूजा करतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. आणि त्यामुळेच हे श्रावणातील जे सोमवार आहे ते भक्तीने मनोभावाने केले जातात की ज्याप्रमाणे या सावकाराचं तसंच माता पार्वतीने जसं भगवान शंकरांना प्रसन्न केलं होतं, त्यां त्यांच्या मनात इच्छा होती की त्यांचा विवाह भगवान शंकरांशी व्हावा, भोलेनाथांशी व्हावा अशी इच्छा मनात ठेवून त्यांनी शिवशंकरांना प्रसन्न केलं होतं आणि त्यांच्या इच्छेला त्यांच्या या साधनेला कठोर तपश्चर्या त्यांनी जी केली होती त्याला शंकर भगवान हे प्रसन्न झाले आणि त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण केली. त्याचप्रमाणे आपण सुद्धा या श्रावण महिन्यात म्हणजे आता या श्रावण महिन्याला सुरुवात झाली, या श्रावण महिन्यात जर आपण भगवान शंकरांची मनोभावाने पूजा केली, आपली कुठली इच्छा असेल जी खूप दिवसांपासून अपूर्ण असेल, ती पूर्ण होत नसेल, ती पूर्ण करण्याची जर तुम्हाला इच्छा असेल आणि तुम्ही मनोभावाने देवाकडे प्रार्थना केली तर नक्कीच हे भगवान शंकर हे भोले बाबा तुमचीसुद्धा इच्छा नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळे तुम्ही मनोभावाने देवाची सेवा करा, पूजा करा आणि हा सोमवारचा व्रत नक्की करा, त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर अशी होती ही सोमवारची व्रतकथा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असतील पाहायला तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच नवीन छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.